विठ्ठलाच्या पंढरीला जशी आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे, तशी गुन्हेगाराची ही मोठी परंपरा आहे. काही वर्षापूर्वी विठ्ठलाच्या नगरीत, पंढरी नगरीत गँगवार थरारली होती. भर दिवसा नंग्या तलवारी नाचत होत्या, तर भर रस्त्यावर मुर्दे पाडले जात होते. साधारणपणे 25 वर्षांपासून पंढरीला हा प्रकार थंडावला आहे, पण तरीही अधूनमधून इथली गुन्हेगारी डोकं वर काढताना दिसतेच. गोळीबार होण्याच्या, खून करण्याच्या घटना अलीकडच्या काळातही पंढरीत घडल्या आहेत. कमरेला पिस्तूल लावून संशयास्पद रीतीने वावरणाऱ्या काही तरुणांना काल पंढरपूर शहर पोलिसांनी पकडलं आहे. अशातच आता पुन्हा होऊ घातलेला एक गुन्हा घडण्याआधीच पोलिसांनी संशयित गुन्हेगारांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. पंढरपूर कासेगावच्या जुन्या रस्त्यावर अगदी न्यायालयाच्या परिसरात हे संशयित आरोपी आणि पोलीस यांच्यात पाठलागाचाही नाट्य रंगलं. पोलिसांनी दोघांना गराडा घालून तर एकाचा पाठलाग करून संशयित आरोपींच्या मुसक्या आवळल्या आहेत. पंढरपूरच्या हनुमान मैदान आणि कोळी गल्ली या परिसरात राहणारे हे संशयित आरोपी आहेत. विशेष म्हणजे चारपैकी दोन आरोपी ही अल्पवयीन आहेत आणि दोन आरोपींच्या कमरेला देसी बनावटीचं पिस्तूल, त्याचबरोबर दोन मॅगझिन आणि चार जिवंत काडतूस सुद्धा त्यांच्याजवळ आढळून आले आहेत. खरं तर हे नाबालिक असून देखील यांच्याकडे पिस्तूल किंवा काडतूस आलीच कुठून? पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी देखील तातडीने चक्र फिरवली आणि गोळीबार करून हत्या करण्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपींना पुन्हा गुन्हा घडण्याआधीच पोलिसांनी पुन्हा आरोपींना पकडण्यात यश मिळवलं. देशी बनावटीचं दोन पिस्तूल, मॅगझिन आणि चार जिवंत काडतुसं हे घेऊन संशयित आरोपी नक्की कुणाचा गेम करणार होतं, त्यांच्या टार्गेटवर नेमकं कोण होतं, अशा अनेक प्रश्नांची उकल आता पोलीस करू लागले आहेत. एवढ्या जय्यत तयारीने हे आरोपी बाहेर पडलेले होते आणि विशेष म्हणजे हे न्यायालयाच्या परिसरातच पकडले गेले आहेत. त्यामुळे न्यायालयाच्या परिसरातच कुणावर गोळ्या झाडण्याचा प्लॅन या आरोपींचा होता की काय, असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. अशातच संदीप पवार खून खटला न्यायालय प्रकरण सुरू आहे. प्रदीप उर्फ भैया पवार हे या खटल्याच्या निमित्ताने पंढरपूर न्यायालयात हे येणार होते आणि त्याच दिवशी हा सारा प्रकार उघडकीस आला. संदीप पवार यांची हत्या झाल्यानंतर म्हणजे जवळपास 6 वर्षापूर्वी सोलापूर येथे गणेश विसर्जन मिरवणुकीत 4 ते 5 जणांना पोलिसांनी पकडलं होतं.
भैय्या पवार यांची हत्या करण्याच्या उद्देशाने ते या मिरवणुकीत सहभागी झाले होते, पण पोलिसांनी मोठी हुशारी दाखवली आणि काही अनुचित प्रकार घडण्याआधीच त्या आरोपींना बेड्या ठोकल्या होत्या. आता पंढरपूर न्यायालयाच्या परिसरात जुना कासेगाव रस्त्यावर या संशयित आरोपींना शस्त्रासह पोलिसांनी पकडले गेलं आहे. यामध्ये अल्पवयीन देखील मुलं सहभागी आहेत. त्यामुळे त्यांच्या टार्गेटवर नेमकं कोण होतं याचा तपास तर पोलीस करतीलच, पण या गंभीर स्वरूपाच्या कटामागे याचा मास्टर माइंड कोण आहे याचा तपासही देखील तेवढाच महत्त्वाचा ठरणार आहे. शिवाय आज सुद्धा विठ्ठलाच्या पुण्यभूमीत बेकायदा शस्त्र आहेत. अशी शस्त्र कमरेला लावून शिकारीच्या शोधात गुन्हेगार वावरत आहेत, हेच पुन्हा एकदा दिसून आलं. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे मात्र पंढरीत होऊ घातलेला गोळीबाराचा आवाज होण्याआधीच हवेत विरला. त्यामुळे एक जीव तरी तुर्तास वाचला गेलाय. पोलिसांच्या तपासात आता काय काय समोर येतंय हे देखील याची नागरिकांना देखील मोठी उत्सुकता आहेच, पण न कळत का होईना सामान्य माणसाच्या मनावर भीतीची एक गडद छाया पसरली गेली आहे. कॅमेरामन अतुल पवारसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, पंढरपूर.